गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नम श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री शंकर बाबा महाराज की जय श्री शंकर गीता अध्याय तिसरा वंदन शंकर महाराजांस आपल्या सर्व भक्तांस या चरित्र यज्ञास करून घ्यावे सहभागी महाराजांविषयी जो अज्ञ त्याला हा चरित्र यज्ञ करून सोडील अज्ञ चरित्र यज्ञ महती शंकर महाराज यज्ञरूप भस्ता तराळ संसार कुप भावनांचे टाकतात उप यज्ञ होईल प्रज्वलित बारसे झाले थाटात शंकर लीला दाखवित लोक भारावन जात बाळ लिला पाहून शंकराची व्यवस्था समजतं माता पिता करी व्यवस्थित त्याची सर्व काळजी घेतं सांभाळित प्रेमाने उणी त्याला भासू नये काही कमी पडू नये त्रास त्याला वाटू नये काळजी घेत नेहमी उपासना शंकराची घरात इकडे शंकरा सांभाळतं दिनचर्या दुहेरी चालतं चालली अशी शिवभक्ती शिवास अभिषेक करीत सांगोळ घालतं शिवास नैवेद्य दाखवित जेऊ घालत शंकरा इकडे शिव होई प्रसन्न शंकर जाई आनंदोनं माता पिता जातीकडून दिनचर्येत या परी तेवढ्यात म्हणे शंकर मी आता जातो दूर आज्ञा द्यावी मज लवकर विनंती माता मातापिता माता पिता त्यांना आठवले ते काहीही न बोलले तेव्हा शंकर म्हणाला आई बाबा दोघेही माझी काळजी मुळीही करू नका कसलीही लहान आता मी नसे तुमचे दुःख जाईल संतान जुळे होईल त्यात आनंदून झालं सर्व व्यवस्थित होईल आपणास परवानगी देण्याची न माता पित्यांची शंकराने जाणूने तसेची शंकर राहिले ते घरात पुढे माता होई आनंदित शंकर कृपे तिचं दिवस जात कडक डोहाळे लागत मोहरून गेली ती पत्नीची अवस्था पाहून चिमणाजी गेला हर्षून दोघे शिवोपासनेत रंगून आनंदाने राहिले शंकर आपणा जे म्हणाला त्याची प्रचिती आपणाला आली वाकसिद्धी शंकर आला आहे म्हणे चिमणाजी शंकरांनी जे सांगितले त्याचप्रमाणे घडून आले चिमणाजीसह जुळे झाले दोन पुत्र जन्मले जन्मोत्सवाचा आनंद घरात अगदी निनादे मोद शंकराची त्याला साध लोक चिकत झाले बारसे झाले वैभवात लोक अंतापूरचे जमत खरे भाग्यवान चिमणाजी असतं लोक म्हणती सर्वही माता आनंदात डुंबत चिमणाजी सुखात पोहत शंकर आपला व्यूह रचत चिमणाजीचं म्हणितो अज्ञा द्यावी आता मजला भाग इतला मम संपला ईश्वरीय कार्य करण्याला जाऊ द्यावे मजसुखे काही योगा योग असतं म्हणून तुमचा संघ घडतं वेगळेच माझे कार्य असत सोडा मजला म्हणून माता पिता गैवरले शंकराने त्यास वंदन केले आधी मातेचे चरण वंदिले नंतर वंदन पित्यास शास्त्र सांगते सर्वांस आधी वंदन मातेस नंतर करावे पित्यास गूढ शास्त्रार्थ असे हा आधी पित्यास केले वंदन नंतर मातेस केले न मन दोष यात घडून शास्त्र वचन असेच प्रथम पूजा करावी गुरुची नंतर करावी देवाची आज्ञा असे ही शास्त्राची शास्त्र वचन असेच आधी पूजा केली देवाची नंतर केली गुरूंची निष्फलता त्या पूजेची दोष लागे शास्त्र हे माता वंदून स्वधूनं आज्ञा त्यांची मिळून अंतापूर गावातून शंकर महाराज निघाले महाराज जाता घरातून उभयताना योग होऊन पूर आले दाटून वियोग दुःख ओसंडे दोघांस लागली हुरूर वियोग दुःखात दोघे चूर आठवणींचा मणिपूर मनी काळ ऐसा चालला वियोग दुःखावर जहाल औषध रामबाण काळ निसर्गाची ही कमाल फार मोठी असेच जसजसा काळ हो जाई तसतसे वियोग दुःख कमी होई पुरे तर आठवण बुजून जाई काळ असा समर्थ जाताना अंता पुरातून लोक त्यांचे घेती दर्शन मार्गातील झाडे वाकून नमन करती शंकरा अंतापुरातून जाताना सर्वांनी पाहिले महाराजांना पुढे कोणत्याही लोकांना दिसले नाही शंकर तीन पावला त्रिभवन ज्यांनी टाकले व्यापून त्यांना अशक्य काय आणखी अंतराची तमाना कोटे अंतापूर नगर कोठे हिमालय शिखर विस्तीर्ण केवडे अंतर त्यातून अष्टावक्र हे अशक्य कसे चालत जाणे चालत अशक्य पोचणे त्यातून हिमालय चढत जाणे मानवास अशक्य परिशंकर महाराज चढून गेले नगराज न चालताच अगदी सहज हिमालयावर गेले ते निसर्ग सारा पायीला काही दिवस मुक्काम केला नंतर हिमालय धुंडाळला प्रसन्न त्यांना वाढले नंतर केदारेश्वरावर जाऊन बारा वर्षे तेथे राहून नंतर प्रयाग क्षेत्र पाहून निवास केला त्या स्थळी गंगा नदी अध्यात्माची यमुना नदी विज्ञानाची सरस्वती ती भक्तीची त्रिवेणी संगम प्रयाग गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगण पवित्राती याच त्या संगमावरती राहिले महिने पंधरा त्रिवेणी संगमावरी राहिला जणू त्रिनेत्रधारी निवांत ते वास करी स्नान तिन्ही नद्यांत तिन्ही नद्या संगमात महाराजांचं स्पर्श करीत स्पर्श होता पावन होतं संगम तो सर्वही महाराज शिरता पाण्याचं तिन्ही नद्यांची धांदल उडतं प्रथम स्पर्श आपणा हवा असतं तिन्ही नद्यांचे मानस महाराज एका क्षणात तिघींनाही संतुष्ट करीत पाण्याची हालचाल जी होतं पाण्यासारखी असेच हजारो माणसे संगमावर स्नान करून म्हणती शंकर कोण त्यांना ओळखणारं उभा असून शंकर तीर्थाचे तीर्थत्व वाढावे क्षेत्रांचे क्षेत्रत्व चढावे पावित्र्यांचे पावित्र्य खुलावे म्हणून जाती सर्वत्र कोणी आपणास पाहू नये कोणी आपणास ओळखू नये कोणास आपण कळू नये योजना त्यांची होतीचं हे नवीन गृहस्थ कोण येथे आले कोठून काय येण्याचे प्रयोजन कल्पना कोणा नसेचं तीर्थक्षेत्रांना भेटी देतं अनेक देशांत हिंडतं फिरले सारा गाव भारत गेले युरोपामध्येही सर्वत्र महाराजांचा संचार जनमानांचा घेत समाचार करण्या लोकांचा उद्धार योजना त्यांची होती ही महाराज विविध ठिकाणी विख्यात विविध नावाने लिला त्यांच्या विविध असुनी अत्यर्क करणित यांची सातपुडा या भागात सुपड्या बाबा त्यांना म्हणतं मध्य प्रदेशात विख्यात गौरी शंकर म्हणून बाबा म्हणून ख्यात गुजरात या देशात जॉन साहेब त्यांना म्हणतं युरोपखंडामध्येचं रहीमबाबा म्हणून ओळखतात त्यांना यवन शंकर महाराज म्हणून महाराष्ट्रात ज्ञात ते कुवरस्वामी समर्थ म्हणतात खान देशात ख्यात देशात सेंट जॉन्सन साहेब पंढरीनाथ पंढरपुरात टोंबो म्हणत आफ्रिकेत नूर मोहम्मद खान अरबस्तानात लहरी बाबा मध्य प्रांतात मद्रास कडे गुरुदेव म्हणत अशीच विविध नावे असत प्रत्येक देशात ते राहत सहस्र नामे तयांची विविध प्रकारच्या देशात विविध नावाने प्रख्यात परी सर्व हे महाराजाचं असतं कळणार कुणा कसे ते परमार्थ म्हणजे काय असे हे लोकांस कळावे तसे उद्धार होण्या वागावे कसे म्हणून त्यांचा संचार उद्धार लोकांचा होण्यास परमार्थ त्यांना कळण्यास भक्तिभाव अंतरी उमलण्यास लीला करीत महाराज विविध अशा प्रसंगात विविध चमत्कार ते करीत सरमार्गा लोका लावित लीला त्यांच्या विचित्र सर्वत्र सर्वत्र संचार त्यांचा होत नंतर आले महाराष्ट्रात प्रथम प्रज्ञापूर नगरात पौर्णिमा होती त्या दिवशी अक्कलकोट स्वामींचे चरण अगदी डोळे भरून पाहून त्यांनी साष्टांग वंदन करून मिटी मारणी चरचरणास दर्शन स्वामींचे घेऊन अष्टभावाले दाटून महाराज गेले आनंदून अपूर्व दर्शन झाले साष्टांग करता नमस्कार अक्कलकोट स्वामी तुष्टले फार आनंद दोघा हे ओपार स्वामी समर्थ प्रगटले उठून शंकर महाराजांस भेटले एकमेकांस दोघांचेही त्या समयास बोलणे झाले निवांत समर्थांच्या समाधीने ऐकले उभयतांचे बोलणे समर्थांच्या आज्ञेने तेथून निघाले महाराज सोडून या प्रज्ञापूर गाठले त्यांनी सोलापूर आपल्या नादात अस्तिचूर आले दत्त चौकात त्या दत्त चौकातून जुने दत्त मंदिरावरून शुभराय मठ देखून महाद्वारी थांबले त्या शुभराय महाराज मठात मठाधिपती महंत जनार्दन बुवा ते असत भगवत भक्त संत ते मठाच्या सभामंडपात जनार्दन बुवा भजन करीतं भजनात अगदी रंगून जातं गात शास्त्रोक्त संगीतं त्यावेळी राग दारीत भजन त्यांचे चालले असतं जनार्दन बुवा खड्या आवाजातं राग गाती शंकरा शंकरा राग शंकर ऐकतं उभे महाद्वारात ते उभे राहूनच ते गरजतं अल्लग म्हणून जोराने जनार्दन बुवा भजनात अगदी तल्लीन झाले असत त्यांची त्यांच्या का गर्जना पडतं पाहू लागले तिकडेच त्यांना महाद्वारात भगवान दत्तात्रय दिसत दिवे तेजस्वी अद्भुत दर्शन झाले बुवांना रूप अत्यंत मनोहर मनमोहक अतिसुंदर आनंदाले बुवा फार भावावस्था प्रगटली अष्टसात्विक भाव सगळे त्यावेळी जागृत झाले मन आनंदाने मोहरले अनुभव दिव्य घेत काही वेळ असाच जातं बुवा मग भानावरती येतं लगेच महादवार ते गाठत दिसले शंकर महाराज पाहून महाराज श्री शंकर घातला साष्टांग नमस्कार आनंदून गेले फार जनादन बुवा त्यावेळी जनादन बुवानी धरून हात महाराजांचं नेले मठात जमलेले लोक दर्शन घेत भक्तिभावे आदरे बुआनी पाहून महाराजांना ठेवून घेतले आपल्या सदना आनंद वाटे त्यांच्या मना महारा महाराज येता मठात महाराज शुभराय मठात कोणाकोणाचं हे कळतं दर्शनासाठी लोक येत, शुभ्राय यांच्या मठात महाराज आल्यापासून शुभ्राय मठ गेला फुलून गर्दी लोकांची होऊन लोक येते दर्शना शंकर महाराज राहत शुभराय महाराज मठात बरेच दिवस मुक्काम असतं महाराजांच्या मठात शंकर महाराज पाहत असे रूप काळे सावळे असे शरीर अष्टी खुजी दिसे अष्टावक्र बांधाचं दोन्ही डोळे टपोरे हिऱ्यासारखे चमकणारे मोठे तेजस्वी ते पुरे भव्य भाल प्रदेश दाडी मिशा डोक्यावरती केस फार हा सर्व केस सांभारं अस्ताव्यस्त नेहमी महाराज नेहमी असतं अगदी बालभावात पालकासारखेच वागत हात वारे तसेच महाराजांचे हसणे निरागस बालकाप्रमाणे महाराजांचे बोलणे बालकासम बोबडे महाराजांचे बोल बोबडे समजण्यास पडे मोठे कोडे नवीन माणसा न उलगडे महाराजांचे बोलते बोल त्यांचे ऐकू येई परी शब्दांचा उलगडा न होई बोलणे वाऱ्या वरती जाई बोध न मुळीचं चहा सिगारेट आणि खिचडी यांची त्यांना विशेष गोडी या वस्तूवर विशेष आवडी महाराजांची असेचं अजानभाऊ महाराज गुडघ्याखाली अगदी सहज हात पोचत हा करसाज अक्कलकोट स्वामी सम दोन्ही हातांच्या बोट्यात महाराज घालत आठ बोटे ती चमकत सुवर्ण मुद्रांमुळेच या अंगठ्यांमधली जी जळवलेली चमकत असती पहा सगळी अंगठ्यांचे वैशिष्ट्य महाराज वाढवीत दाढी जटा डोक्यात जरीचा भव्य फेटा गळ्यात शोभे सुवर्णकंटा रत्नजडीत साज साजहा कधी पॅन कधी धोतर छाटी कधी विजारं कधी रेशमी पीतांबर कधी तरते दिगंबर कधी सदरा घालतं कधी उपरणे पांघरत अंगावर कधी शाल घेतं कधी उघडे राहतं कधी सर्व हे वापरित कधी सर्व फेकून देतं कधी केव्हा काय करत नियम काही मोहिना कधी भरझरी पोशाखात रत्नजडीत अलंकार असतं महाराज राजेश्वर्यात राजयोगी महान कधी जात गोवा प्रांतात कधी असत गुजरात येतं कधी राहत केरळात कधी आंध्र प्रदेशी कधी कर्नाटकात कधी उत्तर प्रदेशात कधी पाश्चिमात्य देशात कधी महाराष्ट्रात प्रवास एवढा अछाट एवढ्या दूरचा अफाट करीत अगदी बिनबोबाट कसा करीत अंग तर वाकडे असे चालत जाणे शक्य नसे एवढे प्रवास केले कसे त्यांचे त्यांनाच तेंच ठाऊक वंदून शंकर महाराजांस महाराजांचे प्रवास तिसरा अध्याय हा खास येथे झाला समाप्त संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय जय शंकर